किंवा ज्या मार्गाने मागितलं पाहिजे तिथं जात नाही तुम्ही.
साहेब, कोर्टात जाण्यासाठी माझ्याकडे त्यांचा पत्र पाहिजे की येस किंवा नो. त्यांनी नाही दिलं तरी चालेल साहेब.
तुम्हाला आला ना आमच्या.
मुख्यमंत्री दादा, तुमचा संबंध नाहीये.
आम्हाला संबंध आमच्या डिपार्टमेंट आहे हो ते.
मुख्यमंत्री, अहो दादा, मी तुमच्याकडनं घेत नाही ना, मला मुख्यमंत्र्यांकडनं घ्यायला पाहिजे.
असं कसं काय बोलता संबंध? संबंध म्हणजे ते सर्व ते कॉर्डिनेटर आहे, ते त्यांच्या अंडर काम करतात सर्व.
हे बघा, आम्ही तुम्हाला ही विनंती करायला आलो आहे की तुम्ही हे जे चालवलेलं आहे उपोषण, तर ते आता कृपा करून थांबवा आणि योग्य मार्गाने तुमचा न्याय मागा.
हो,
साहेब, मला आहे ना, जर तुम्ही ना आज जरी मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयाकडनं जर पत्र आलं तर आम्ही नोकरी देऊ शकत नाही.
तुम्ही पत्र
एक पत्र आलंय ना लेखी काहीतरी
आलंय साहेब, आयुक्तांचं.
साहेब, आयुक्त साहेबांचं पत्र मला नको.
आयुक्त साहेबांचं पत्र आहे ना.
मग कोणाचं पाहिजे? ते शासनाचे प्रतिनिधी आहे ना, वरिष्ठांच्या
मला
हे बघा
आदेशाप्रमाणे काम करताना
साहेब, मी
साहेब,
ते.
शिक्षण विभागात काम केलेलं आहे.
आणि तुम्ही महाराष्ट्राचे आयुक्त आहे ते आज, महाराष्ट्राचे आयुक्त आहे साहेब सर्व आपले ते.
आयुक्तांचं मेन पत्र येऊन गेलेलं आहे आपल्या आयुक्त म्हणजे राज्याचे जे आयुक्त आहेत ना, त्यांनी
साहेब, मी शिक्षण विभागात काम केलेलं आहे.
अरे बाबा, IAS अधिकाऱ्यांचं पत्र आहे.
IAS अधिकारी तो माझ्या डिपार्टमेंटसाठी नाही साहेब, ते मुदत वाढू शकत नाही. मी तुम्हाला ठामपणे सांगतोय, मला मुख्यमंत्री नोकरी देऊ शकतात.
एक सेकंड.
आम्ही शिक्षण खात्यात काम केलेलं आहे.
हा जैन सर. सर.
आणि साहेब, माझ्या जर जीवाला काही झालं तर तुम्ही जबाबदार आहात.
हो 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 बरोबर.
तुम्ही फोकस मारतायत. मी घरी गेल्यावर आत्महत्या करेल,
आणि आमचं कसं आहे, आम्ही कसं आहे जबाबदार राहणार हो? आम्ही तुम्हाला येसपासून म्हणजे आम्ही
परिवार सहित आत्महत्या करेल साहेब.
ते सर आपल्याकडं मी त्यांच्या गैरअर्ज अर्ज पाठवले 110 साठी,
पत्र व्यवहार करतोय, करतो.
मला तुम्ही फोकस मारताय,
आपलं सॉरी 129 साठी BNSS, त्याच्यामध्ये मिलिटरीमधले
म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो की बाबा तुम्ही हे
मला तुम्ही दाब
ITBPमधले लोक होते ते
करावं.
मारतायत साहेब.
आणि यांचं काय आमचे वाद चाललेले आहे, त्यांचं आपण काल यांच्या विरुद्ध पूर्वी केलेली आहे, हे आपल्याकडे जे साळुंके आले त्यांच्या विरुद्ध, आणि आता नवीन याच्यामध्ये ते जे अपोजिट पार्टी आहे साळुंकेंची त्यांच्यावर केलेलं आहे, ते आज आपल्याकडेच पाठवलं आपल्या
युवा कौशल्य ऑफिस मला दाब मारताय. मी आत्महत्या केलं तर याला जबाबदार स्थानिक प्रशासन, परिवार सहित घेऊन आत्महत्या. तुम्ही इथं सोडून द्या. फिरव बोल,
सर. नाही सर, माझी त्यांची भेट नाही. Yes sir, yes yes sir.
इथं पण फिरव.
काय बाबा, काय रेकॉर्ड बनवताय आमचं? काय आम्ही चुकीचं नाही करत, शासनाचे प्रतिनिधी साहेब.
दादा, साहेब, मला एकच विनंती करायची, मी रोजगाराची भीक मागतोय
हे बघा, हे IAS officer आहेत, त्यांचं पत्र आहे आणि त्यांच्या पत्राला जर तुम्ही मानत नाही तर मग कसं काय करणार?
साहेब. त्यांच्या पत्राला का मानू? पहिली गोष्ट, मला प्रशिक्षण 6 महिन्याचं दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी, 5 महिने वाढवले, 11 महिने रेग्युलर झालं. 334 दिवस मी काम केलं, मी शिक्षण विभागात काम केलं. तुम्ही चुकीच्या माणसाला का घेऊन येताय? मला जी मुलगी पसंत आहे ती मुलगीला का दाखवताय? लग्न ज्याच्याशी करायचं त्याच्याशी त्याला दाखवा ना मला.
अहो, सरळ याच्या भाषेत बोलावं तुम्ही, असे आडवे तिडवे काने तिरपे शब्द वापरू नका, भावनिक आम्हाला करू नका.
दादा, मी एकच विनंती करतोय
तुमचं जे आहे प्रशासनिक पद्धतीने तुमचं काय न्याय मागा. मुलगी, भाऊ, आई, वडील, काही मतलब नाही ना या गोष्टीचा.
साहेब, मी मुख्यमंत्री महोदयांना,
याच्यावर आमच्यावर काही परिणाम होणार नाही या गोष्टीचा.
साहेब, मला एकच म्हणायचंय, मी 16 दिवस झाले, मी पहिल्यापासून म्हणतोय, मी शिक्षण विभागात काम केलं जिल्हा परिषद शाळेत. 12वी आणि पदवीधर तरुणांना त्या ठिकाणी पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना नोकरी दिली आहे. मी पदवीधर आहे, माझं 334 दिवस काम केलेलं आहे. मी जर कामगार कायद्यामध्ये बसतो 1947, मी कायद्याची कलमनुसार भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम 14 समानतेचा हक्क, कलम 16 सार्वजनिक रोजगाराची समान संधी, कलम 19A अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कलम 19B शांततामय एकत्र येण्याचा मला अधिकार आहे, कलम 19G व्यवसाय स्वातंत्र्य आहे, 21 म्हणते जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, 21A म्हणतं शिक्षणाचा मला अधिकार आहे, कलम 23 म्हणते मला बळजबरी मजुरी विरुद्ध बंदी घालू शकत नाही, 39 आणि 41 म्हणतं समान कामात समान वेतन, रोजगाराच्या हमी. मी मुख्यमंत्री मुख्याध्यापक आहे सर.
अहो, हे सगळं आम्हाला घटना शिकूनच आम्ही आलेलो आहे इथपर्यंत.
साहेब, मला मग माझा प्रश्न माझ्या बापाकडे द्या ना माझा प्रश्न, मुख्यमंत्र्यांकडे द्या ना माझा प्रश्न.
प्रशासन सगळं आम्हालाही मान्य आहे या गोष्टी. तुम्ही मागणी करा ना तिथे, प्रशासनाने उत्तर दिलेलं आहे तुम्हाला.
तहसील साहेबांना मी पत्र दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांना सांगितलं.
हे बघा, आमचा विषय मर्यादित आहे. तुम्हाला हे उपोषण सोडा तुम्ही आणि योग्य मार्गाने न्याय मागा.
साहेब, मला पत्र येणार आहे, ज्या दिवशी मला पत्र येईल त्या दिवशी मी उपोषण 100% सोडेल. आणि मला जर कोण फोकस मारेल, मी आणि माझा परिवार सामूहिक आम्ही आत्महत्या करू, याला प्रशासन जबाबदार आहे.
ठीक आहे, आम्ही नोंद घेतो आणि तुमच्या विरुद्ध मग वेगळी कायदेशीर कारवाई करावं लागेल.
तुम्ही करा साहेब, मी तर असं बी मरणारच आहे.
चल, हे बघा, जी नोकरी तुम्हाला सरळ मार्गाने मिळणार आहे, अडचण तुम्ही स्वतः उभी करून घेणार
तसं एवढं चालत नाही हो दादा, एवढं असं शासनाचे लढायचं आहे, तुम्ही उलटवरती शासनाचे लढायचं
मला
असं दिसतंय.
लागे इथले इथे
पत्र येस किंवा नोचं पत्र द्या.
दिलं ना हो
बसल्या बसल्या तुम्हाला
तुम्ही काय
तुम्हाला आयुक्तांनी
यायचं शासनाचे
वडील आहेत त्यांचे का हो बाबा?
नाही.
गावकरी
कोण आहेत?
गावकरी.
इथं माझा परिवार आहे.
हे बघा, आता प्रशासनाकडून आम्ही यांना समजायला आलेलो आहे योग्य मार्गाने. हे काही मानत नाही, मग कायदा भंग केला म्हणून यांच्यावर वेगळा.
हा म्हणून मला धमकी देतात बुवा तुम्ही.
हे बघा, आता असं ही पद्धत आहे का तुमची?
बोलू पण देत नाही, बोलू द्या, बोलू द्या त्यांना, अधिकारी ते
ही धमकी आहे का? पोलीस अधिकारी धमकी द्यायला येतात का?
साहेब, मला मी विनंती करतोय, मला शासनाकडून
प्रशासन धमकी द्यायला येतं का? चुकीचं आहे मिस्टर बाबीलाल देवरे, एकदम तुम्ही चुकीचं बोलताय.
साहेब, मी 16 दिवसापासून इथं बसलोय, मला मुख्यमंत्री
ते काय आहे कसं आहे माहिती आहे आम्हाला. तुम्ही रीतसर मार्गाने सरळ सोट कायद्याप्रमाणे सांगा.
मला येस किंवा नो नाही दिलं तरी चालेल, पण मला मुख्यमंत्री सचिवालयाकडनं उत्तर द्या.
लिहून दिलं ना त्यांनी, त्यांनी
आयुक्तांनी.
त्यांच्याकडनं नको पाहिजे मला,
लिहिलेलं आहे.
आयुक्तालयाकडनं आलेलं ना,
मग ते प्रशासनाचे
आयुक्ताकडनं नको साहेब.
आदेश तेच देतात ना.
प्रतिनिधी आहे, त्यांचं मानत नाही मग तुम्ही
तो पहिली गोष्ट, मला चुकीच्या माणसाला तुम्ही भेट घालतायत साहेब.
अरे कसं काय चुकीचा माणूस म्हणता तुम्ही? उद्या PI आला, PI चुकीचा माणूस म्हणाल का तुम्ही?
मग मी साहेब तसं नाही म्हणतो मी, मला त्यांच्याकडनं प्रशिक्षण नको, मला रोजगार पाहिजे, रोजगार मागतोय मी.
एका सरकारी अधिकारी चुकीचे आहे का? त्यांच्या संबंधित आहे म्हणून त्यांना शासनाने पाठवलं आहे.
अहो, 6 दिवस जरी तुम्हाला शेळी पालनचं प्रशिक्षण दिलं तर त्याला शेळ्या द्याव्या लागतात साहेब. 11 महिने मी
अहो तुम्ही काय
अहो
प्रशिक्षण घेतलं.
आता
मग आम्ही रोजगार मेळावा घेतो ना, तर त्याच्यात या तुम्ही रोजगार मेळाव्याला उपस्थित
हे
पहिली गोष्ट,
राहा.
आता म्हणजे विषय सोडून द्यायचा आणि भलतीकडेच हे करायचं.
तुम्ही चुकीचं का विचारतायत मला?
कशाला प्रशासनाने तुम्हाला सांगितलं ना आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ, तर आम्ही रोजगार मेळावा घेतो, त्याच्यात उपस्थित राहा.
दादा, मला माझे मालक तुम्ही नाही आहेत, माझे मालक शासन आहे.
तुम्ही पत्रव्यवहार आम्हाला केलाय ना 11
मला शासनाचा पत्र पाहिजे.
मग शासनाचं
महिने.
मी आता
पत्र दिलं ना तुम्हाला.
नाही नाही 2 मिनिटं नाही, 11 महिने 11 महिने तुम्हाला पगार कोणाकडे भरायला आले होते तुम्ही
तुम्हाला पत्र दिलेलं नाही, 2 दिवसापासून तुमचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्ही योग्य राहा.
हा ठीक आहे ना.
अटेंडन्स?
मला शासनाने पाठवलं, तुम्ही नाही.
शासनाने पाठवलं तर तुमची पूर्ण रिक्वायरमेंट आम्ही केली ना.
तुम्ही
बरं थांबा ना, अर्धा तास मी येतो.
बघा, तुम्ही मध्ये बोलू नका.
हा थोडं मला बघून
आणि जर तुम्ही कोणाचा इडा घेऊन आले असतील मग माझ्या जीवाला धोका आहे, मी इथं गेल्यावर मी आत्महत्या करेन.
अहो मिस्टर, तुम्ही काय हे घ्या बाबा नोट स्टेशन डायरी लाईनची.
विना म्हणजे आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून आलोय ना. हो सर.
हे काय धमक्या देणं लावलं?
या लोक 4 वेळेस आले सर, मला त्रास देत आहेत, मला त्रास देत आहेत, ते रात्री
काय काय चुकीचं करताय का ते? काय चुकीचं करताय ते?
त्रास देत
पहाटे येतात.
आमच्याकडे विरोध साहेब आम्ही
त्रास देत म्हणजे आम्ही तुमच्यासाठी येतो की हे करावं सोडावं तुम्ही उपोषण.
रात्री पहाटे सरकारी प्रतिनिधी होऊन येतात, काय कुठे आरोप करताय तुम्ही वेड्यासारखे?
काय काय कसं काय हे करता तुम्ही?
साहेब, मी तुम्हाला सांगतो, मी शासनाचा पत्र मागतोय.
बिलकुल नाही चालणार आहे. मग शासन हे काय खाजगी लोक आहेत का?
मला त्यांनी चुकीच्या माणसाचं पत्र येत आहे, मला मुख्य कार्यकारी
हो अभिलाल दादा, मी काय म्हणतोय तुम्हाला,
चुकीचे आयुक्त आहे महाराष्ट्र असते, हा चुकीच्या माणसं कसं काय?
मला रोजगार
अरे नाही, आता हे
हे जे
पाहिजे.
वाती आती होतं यार इथं.
हो मी काय म्हणतोय तुम्हाला, रोजगारचा विषय मान्य आहे, परंतु ते द्यायला कोणीतरी बसलेत ना वरिष्ठ.
नरेश दादा, मला रोजगार पाहिजे, मी शासनकडे
आता तुम्ही पत्र यांच्याशी केलं तर त्यांनी उत्तर ऐकून घ्या.
मी शिक्षण विभागात काम केलं.
तुम्ही पहिले 4 दिवस आम्हाला काय सांगितलं, साहेब आले स्वतः, तुम्ही यार त्या गोष्टी पण मानायला तयार नाही, तर पुढे काय बोलणार आम्ही?
त्यांना आम्ही काय सांगतो ते ऐकूनच घ्यायला तयार नाही, तुमचीच चालवताय सगळी. हे बघा, एक
आता
म्हणजे
झालं कायदा हातात घेणं.
साहेब काय म्हणताय?
आता तुम्ही मला उपोषण सोडायला लावताय, फक्त एवढंच तुमचं मत आहे ना?
नाही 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 नाही, उपोषण सोडा हा विषय नाही, तो नंतरचा विषय. महत्वाचा विषय हाच आहे की तुमच्या ज्या मागणी संबंधित विभागाला तुम्ही केलेल्या होत्या, त्यांनी आता त्यांच्या विभागीय आयुक्त नाशिकच्या साहेबांचं उत्तर आलं, ते तुम्हाला आवडलं नाही. तुम्ही म्हटलं आधी की मुंबईचं उत्तर पाहिजे, आता मुंबईच्या साहेबांचं उत्तर येऊन गेलं, आता तुम्ही म्हणताय की सेम साहेबांचं उत्तर पाहिजे, तर ते प्रतिनिधी आहेत ना.
मला म्हणायचं काय साहेब, मला त्यांनी प्रशिक्षण दिलं, प्रशिक्षणामध्ये वाढ नको, मला रोजगार पाहिजे.
तुम्हाला चेकिंग करायचं रेग्युलर करून घ्या केलाय.
ठीक आहे.
मी प्रशिक्षणामध्ये वाढ मागत नाहीये, मला रोजगार पाहिजे, रोजगार साहेब.
हो, मग ते तुम्ही संबंधित जे डिपार्टमेंट तुमचं जिथे अपेक्षा आहे, तुमचं म्हणणं आहे, त्यांच्याकडे पत्रव्यवहार करा
पण तहसील जे
तुम्ही डायरेक्ट पत्रावर करा ना वरती
उपोषण असं.
आमच्या
मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही हं?
अरे तुम्ही योग्य ठिकाणी न्याय मागून राहिले.
तुम्ही तुमच्या याच्याने जे सर्व लावा, सर्व पाठवा ना.
तुम्ही हे बघा, कोर्टात न्याय मागा, ऐकून घ्या, ऐकता का तुम्ही?
साहेब, तहसील साहेबांना मी सांगितलं.
तुम्ही आता
तुम्ही एक तर कोर्टात न्याय मागा, दुसरा मुद्दा मुख्यमंत्री कार्यालयाशी पत्रव्यवहार डायरेक्ट करा.
डायरेक्ट करावं.
संपला विषय, संपला.
नाही गेलं ना, ते पण पत्र गेलं.
गेलाय ना, मग आता सोडा ना, येईल ना काहीतरी.
उत्तर मिळेल ना त्या दिवशी सोडेल.
झाला, ठीक आहे. नाही ऐकत तुम्ही?
साहेब, उत्तर मिळाल्यावर मी सोडू.
नाही, बिलकुल नाही ऐकणार का? आम्ही सांगतो चांगल्याने.
साहेब, जर माझ्यावर गुन्हा दाखल करणार आहे तुम्ही, मी मेलो.
जर पुन्हा नोंद मी केला ना अजून, ते शेवटची शेवटची स्टेप ती राहील.
बघा तुमची.
शेवटची स्टेप आमची ती राहील.
हा, दाबदडप करतात माझ्यावर, चालेल.
म्हणजे याला दाबदाडप म्हणतात.
तुम्ही मानायला तयार नाही जाऊ साहेब, तुम्ही काय.
तुम्ही मानत नाही.